आता हे आता हे जे प्रकरण चालू आहे, महेश शेळकेंनी जे रोहित खरातलं जे फोनवर बोललंय, तर ते पहिल्यांदा फोन केल्यानंतर पहिल्यांदा जय भीम म्हटले. जातीवाचक बोललेलं नाही आहे. माझ्या हॉटेलवर इथून पाठीमागं एक महिन्यापूर्वी महेश शेळके आणि रोहित खरात हे बसले होते, यांच्या व्यवहारावरनं बोलणं चालू होतं. तर त्यावेळेस सुद्धा रोहित खरातनी महेश शेळकेंना ॲट्रॉसिटी दाखल करू म्हणून वारंवार धमकी दिलेली आहे. त्या संदर्भात फक्त महेश शेळकेंनी त्यांना फोनवर म्हटलेत का तुम्ही जय भीम आहेत, तुम्ही महार समाजाचे आहेत म्हणून तुम्ही आम्हाला धमकी देतात, ब्लॅकमेल करता का? त्यांचा कुठेही या संदर्भात जातीवाचक अ, उल्लेख करायचा आहे, कोणाला त्रास द्यायचा असा कुठलाही हेतू नाही. रोहित खरात हा जाणून बुजून महेश शेळकेंना टार्गेट करण्याचा प्रयत्न करत होता. त्या त्या संदर्भात त्यांनी
तुम्हाला अशी एक भीती होती का हे सगळं चाललेलं आहे, हे जाणीवपूर्वक अ, अ, सरपंच म- अडथळा आणता यांच्या ह्याच्यात.
आता धनगर धनगर धनगरवाडीचा जो प्लॉट आहे जो रोहित खरातने विकत घेतलाय, जर समाजाचा खरंच कळवळा असता तर त्यांनी घरं पाहिली असती का या समाजाची घरं आहेत, मग हा प्लॉट पूर्ण घ्यायचा नाही ना.
हा. हा.
तर त्या जिथं ज्यांची घरं आहेत आमच्या समाजाची त्यांना विचारायला पाहिजे होतं का हा पूर्ण प्लॉट मी घेऊ का, तर तुमचं कागदपत्र दाखवा, तुम्ही विकत घेतलाय, नोटरी केली, कशी केली. आणि ज्या शेळकेंकडून त्यांनी घेतलाय त्यांनाही विचारणा झाली पाहिजे का तुम्ही अं, रोहित खरातनी त्यांना विचारायला पाहिजे होतं तुम्ही आता यांना नोटरी दिलेली आहे पण आम्हाला पूर्ण प्लॉट विकताय तुम्ही.
त्या रोहित खरातनी जे उद्योग केलेला आहे तो गुन्हा आहे. रोहित खरात यांच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो कायद्याने.
शंभर टक्के. मग आणि कायद्याने जरी दर्शन दर्शन भाऊ
हा बोला. आणि जो विकत घेतलाय ना, जे कोण आहेत ना त्यांच्यावर बी गुन्हा दाखल होऊ शकतो.
दर्शन भाऊ दर्शन दर्शन भाऊ ते आता काय म्हणतात ते?
फसवणुकीचा होतो, ॲट्रॉसिटीचा बी होतो. ॲट्रॉसिटीचा गुन्हा फक्त याच्यावर ओपन होतो असं काही नाही, हे चुकीचं आहे, माहित नाही लोकांना.
नाही, बरोबर.
हा,
पण माझं काय म्हणणं आहे का महेश शेळकेंनी जो फोन केलाय रोहित खरातला तो जातीवाचक त्याला शिवीगाळ करायच्या उद्देशाने केलेला नाही.
त्यांनी वारंवार उल्लेख का केला?
त्यांनी वारंवार उल्लेख का केलाय का दोन तीन वेळा रोहित खरातनी माझ्यासमोर महेश शेळकेंना धमकी दिलेली का मी
रोहित निघाला मग
ॲट्रॉसिटी करतो.
ॲट्रॉसिटी करल तुझ्यावर म्हणून व्यवहाराच्या बाबतीत, त्यांचं काही पैशावरून घेणं देणं होतं या बाबतीत.
कधी झाला हा विषय?
हा मागच्या महिन्यात माझ्या हॉटेलला झालेला आहे, आरबीला जगदंब हॉटेलवर माझ्यासमोर विषय झालेला आहे. तर चार वेळा आपण एखाद्या माणसाला हॅरेसमेंट केली की मी ब्लॅकमेल करेल, चार वेळेस जर आपण एखाद्या माणसाला हॅरेसमेंट केली मी ब्लॅकमेल मी ॲट्रॉसिटी करेल मी ॲट्रॉसिटी करेल, तर तो पुढचा माणूस काय सांगणार आहे का तू महार समाजाचा आहे म्हणून तू फायदा घेतो. त्याला जातीवाचक बोलायचं नाही पण त्याला सांगायचं.
म्हणजे यापूर्वी तसं झालं होतं.
हा, यापूर्वी त्यांनी त्याला बऱ्याच वेळा धमकी दिलेली आहेत आणि आरबी गावात सुद्धा त्यांनी बऱ्याच अशा नोटऱ्या लोकांना करून दिलेल्या आहेत पैसे
तो फालतू आहे पोरगा.
उलटे पालटे व्यवहार,
उलटे पालटे व्यवहार, बरेच नोटऱ्या, बरेच खोटे
घेऊन उलटे पालटे व्यवहार करून. हा, तर तो माणूस
खोटे कागदपत्र.
खोटे कागदपत्र,
अतिशय चुकीचा आहे.
म्हणजे हा रोहित खरातचा व्यवसायच असा.
समाज हा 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 हा
सगळ्यात फालतू पोरगा आहे तो. अख्खी आर्मी ते ना कोणची कोणालाही विचारा, कुठे हिस्ट्री काढा, सगळं थर्ड क्लास आहे त्याचे धंद्याची आहे.
हा तर आमचे जरी समाज बांधव त्याची बाजू घेत असतील ना,
आम्ही पण आम्ही जय भीम सगळे
हा, आम्ही जय भीम आहे साहेब.
ही ही पार्श्व
मग तुम्ही पण अं, हेच आहात, अनुसूचित जाती.
आणि त्याला आहे ना राहायला घर नाही आर्मीला, आणि त्याने पन्नास लाखाची जमीन घेतली धनगरवाडीला.
ही दर्शन भाऊनी यांनी आहे ना, दर्शन भाऊनी यांनी नितीन शेटणी यांनी त्याची पार्श्वभूमी लक्षात घेतली पाहिजे. महेश शेळके काही जातीवाचक त्याला बोलायचं नव्हतं, उगाच याला राजकीय वळण देऊन उगाच महेश शेळकेवर चिखलफेक करण्यात काही
हा,
अहो, इथून मग त्यांचे किती वेळा भांडणं झाले
अर्थ नाहीये.
आणि महेश शेळकेने एवढं जातीसाठी केलेलं आहे साहेब.
आणि ते भांडणं कधी झाले, किती वर्ष
नाही नाही, मी तेच विचार एवढी मारामारी भांडणं
हा महेश शेळके महेश शेळकेकडे चार गाड्या आहेत, प्रत्येक गाडीवर आंबेडकरांची सही आहे, बाबासाहेबांची.
ती भांडणं किती वर्ष पूर्वी झाली आहेत? ती भांडणं किती वर्ष पूर्वी झालेली आहेत? मग त्यांनी तेव्हा का नाही केलं? तू आताच का करायला लागला?
हा
महेश शेळकेंनी जाती महेश शेळकेंनी आमच्या
कारण तू जमीन घेतली म्हणून ते करायला लागला तिथं तू.
जातीवाचक जातीवाचक तो माणूस भेटल्यानंतर आम्हाला कधी पण जय भीम म्हणतो
जातीसाठी एवढं केलेलं आहे, एवढे जेवढे कार्यकर्ते आलते, नेते आलते ना,
एकेकाने बोला,
पहिला.
सर ऐका हो संदीप भाऊ, यांनी जमीन घेतली, यांनी त्याला फोन नाही करा, यांनी रितसर काम तो ग्रामपंचायतीला लेटर द्या ना, मला हे पाहिजे ते पाहिजे, बरोबर ना?
एकेकाने.
दोन मिनिटं इकडे फिरवा ना, आम्हाला बोलू द्या ना.
हा?
नाही नाही, त्याला उत्तर
ऐका दर्शन भाऊ, तुम्ही
हो दे ना.
माझं काय म्हणणं ऐका संदीप भाऊ,
महेश शेळकेंनी ना
थांबा थांबा एक मिनिट,
ऐका,
यांनी ऐका
दर्शन भाऊला
तुम्ही तुम्ही मध्ये बोलू नका, तुमचं म्हणणं परत घेऊ.
हो संदीप भाऊ, त्याला जसं कळलं पीव्ही ब्लॉक ते बसायचं काम चालू होणार आहे, बरोबर?
साहेब समाजाचं समाजाचं
मग त्यांनी रितसर ग्रामपंचायत लेटर देणे का असं आहे तसं आहे, त्यांनी केलं पाहिजे ना कारवाई. तू सरपंचाला फोन करतो,
तुमचा असा आरोप आहे की हा हे जे कोण काय नाव आहे खरंच आहे, यांचा व्यवसाय ते
हे सगळं खोटं नाटक केलेलं आहे.
ऐका
व्यवसाय तो
हा फालतू येतो पोरगा, तो इथून मागे ना असेच कंप्लीट आले त्यांनी साहेब एवढे जमीन विकल्यात का अशाच आयुष्य आरामामध्ये रंटीबाजीमध्ये दारूमध्ये संपवले, पैसे संपवलेले.
तुम्हाला सांग, ऐका मग मला ऐका ना हो संदीप भाऊ, संदीप भाऊ या ऐका ना, तो म्हणतोय ना मला हो ऐका संदीप भाऊ, याला मारहाण किती वर्षापूर्वी झाली हे त्यांनी सांगाव ना, किती वर्षापूर्वी झाली? मग तुला आताच का आठवलं ती गोष्ट?
तेवीस लाख काय
का आठवली तुला आताच? आताच का आठवली? इथून माग का नाही आठवली तुला?
जर
ते घाबरले असते,
कसे घाबरले असेल, कशामुळे घाबरले असेल? त्याला काय कारण असेल, मग त्याला सांगावं त्यांनी कारण का घाबरले.
ते म्हणले मी मोठा म्हणतो.
ऐका संदीप भाऊ, मी म्हणतो त्याला जर त्यांना जर जातीवाचक शिवीगाळ करायची असेल ना तर माणूस उद्धटपणे करतो, उद्धटपणे करतो.
आणि ॲट्रॉसिटी ऍक्ट कधी लागू होतो? जातीवाचक शिव्या दिल्यानंतर. फक्त जातीचा उल्लेख झाला त्याच्यात, शिव्या दिल्यात का त्यांनी?
तो फोन रेकॉर्डिंग पूर्ण ऐका तुम्ही, तो त्याला उचकवतोय, महेश शेळकेंना उचकवतोय,
नाही दिल्या.
गरम करतोय शिवाय द्यायला, प्रवृत्त करतोय,
हा देवाला माहिती, देवाला
हा
पंपिंग करतोय,
माहिती
तो
पंपिंग करतोय.
असं
प्रवृत्त करतोय.
उचकवतोय, तो सांगतोय मग मी बघून घेईल, तुम्ही ऐका रेकॉर्डिंग पूर्ण ऐका आणि मग त्यावर ठरवा. आणि पोलीस स्टेशनच्या वेळेस दर्शन भाऊ मला म्हणत होते का तुम्हाला स्वप्नील मार म्हटलं तर चालेल का? नाही चालणार का? मार जर एखाद्या माणसाने जर आपल्याला मारड्या म्हटलं ना तर ती जातीवाचक शिवी झाली.
खरंय,
जर तू महार समाजाचा आहे म्हटल्यावर ती शिवी झालेली नाही.
बरोबर. तू
हे खूप मोठी माणसं आहेत, यांच्या पुढे आम्ही बोलू शकत नाही, पण हे सांगतोय.
महार म्हणले म्हणजे काय गुन्हा नाही,
हा काय गुन्हा आहे? तो काय सांगतोय, त्याला चार वेळा जर तुम्ही धमकी द्याल जातीवरून, मी अॅट्रॉसिटीच्या नावाखाली
संदीप भाऊ ऐका, त्यांनी आता ते प्रवीण कोणता उल्लेख केला?
अपमान झाला पाहिजे काहीतरी,
तुम्ही अॅट्रॉसिटीच्या नावाखाली तुम्ही त्याला धमकी द्या ना चार वेळा, तो बोलणारच ना.
अहो ते ॲट्रॉसिटी ऍक्टला पाहिजे आहे ना, नियम नियमावली आहे त्या ऍक्टला.
सार्वजनिक ठिकाणी असा अपमान झाला पाहिजे.
त्याला पण नियमावली त्या ॲट्रॉसिटी ऍक्टला आहेत ना.
पण महेश शेळके हे जातीवाद करत नाही असं तुमचं म्हणणं.
नाही ते शंभर टक्के.
अहो
अहो आम्ही जय मिळून
नाही ते
आमच्या समाजासाठी महेश शेळकेने एवढे केले, एवढे
स्वतः. मग
माझ्या माझा चुलत भावा माझ्या चुलत भावाला कोरोनाच्या काळामध्ये महेश महेश शेळकेने अडीच लाख रुपये खर्च करून दवाखान्यात नेलेले आहे, अडीच लाख रुपये खर्च केलेले आहे.
नेते आले का यांनी एवढं काय केलं, एवढे महेश शेळकेने आमच्यासाठी केलेले.
त्या माणसाला जर आमच्या समाजाविषयी जर वाईट वाटत असतं, वाईट वाईट काय म्हणत असतं तर ते आम्हाला कळालं असतं ना, आम्ही कशाला त्याची बाजू
तो बिचारा वाटत नाही. तो बिचारा वाटत
आमचा गणेश आमचा गणेश भाऊ लेण्या बिण्या साफ करायला जातो.
घेऊन बोललो असतो.
कुठे असते ते नेते? कुठेच नाही नेते, दिसतीच नाही. आमच्या गणेश भाऊचे स्टेटस पाहतो मी, सगळ्या लेण्या साफ करतो. कशासाठी करतो? बुद्धांसाठी. आणि हे कुठे आहेत नेते? नेते कुठेच नाही ते. हे फक्त आता काय आहे, महेश शेळके फक्त वचपा काढायचा आहे महेश शेळकेचा, म्हणून नेते इथं आलेले आहेत. बाकी याच्यामध्ये काहीच नाही.
यांना फक्त महेश शेळके हा आहे ना तालुक्यातून संपवायचा आणि महेश शेळकेला यांना कसा दाबता येईल एवढं बघायचंय, म्हणून यांनी हा कट रचलेला आहे. याच्यामध्ये काहीच नाही. आणि तो आहे ना तो, अहो ते मित्र होते, पण आता काय येतं ते राजकारणामध्ये थोडस यांनी याचं काम त्यांनी
हे तर हे मित्र आहेत ना एकमेकाचे होते,
ऐका संदीप भाऊ, आम्हाला आमच्या नेत्यांविषयी आदरच आहे.
त्याचं काम केलं, त्याच्यात ते बरेच हे झालेले.
दर्शन भाऊ असतील, शैलेश भाऊ असतील, नितीन भाऊ असतील, फक्त आमचं असं म्हणणं आहे का रोहित खरातचं अतिशय चुकीचं काम चालू आहे. त्यांनी फक्त त्याला पाठीशी न घालता त्याला समज द्यावी का आपल्या लोकांचा तू प्लॉट विकत घेतलाय, त्यांचे घर आहेत तिथं, तर तू का विकत घेतला, तू पाहिला नाही गेला का प्लॉट?
मग समाजाबद्दल एवढी कळकळ होते ना, मग तुला कळलं ना, तो समाज तिथे राहतो ना आपला.
मग समाजासाठी महेश
हा, त्यावेळेस त्यांनी
मग तुला आता
भाऊ
बोलायला पाहिजे ना,
लेटर
महेश भाऊ समाजासाठी तिथं प्लेविंग बॉक्स बसवतो. मग रोहितने कशाला फोन करायचा?
मग तिथं कोण राहते? तिथं एक सुद्धा मराठी माणूस राहत नाही, ते पण सगळे अख्खे समाजी लोक राहतात.
आणि आता काय म्हणतो, त्यांच्या नावा करून देतो. का देतो? बसू दे ना प्लेविंग ब्लॉक तिथं, अडचण काय?
घेतलंच कशाला?
हा, मग
घेतलंच का तू?
घ्यायला नव्हतं पाहिजे ना.
अडचण काय?
तुला एवढी समाजाबद्दल कळवळ आहे ना, मग तुला लगेच ॲट्रॉसिटी ऍक्ट आठवला का?
अडचण काय? आणि म्हणतो मी नाव आता म्हणतो नाव करून, तर म्हणजे यांचा चार तास इथं हे बसले ना हे नेते मंडळी, यांचा इथं सगळा कट रचला आणि यांनी
जाऊ दे, आरोप ना करू.
ऐक, आरोप
त्याच्यावरती
तुमचं काय ते
करू नको, कोणाला वाईट नको बोलू, काय बोलायचं नाही आपल्याला.
तुमचं काय म्हणणं आहे ते
वाईटचा ना विषय. हा
ठीक आहे,
कोणाला नाव
सगळं यांचं झालं.
तेवढंच सांग.
तुझं नाव काय?
नागेश कोळगे.
नागेश कोळगे.
कॅमेरा चालू आहे भाऊ,
असू द्या, लई बोलावं नाही माणसानी, जरा पार्श्वभूमी समजून घ्यावं. लई उडून नको बोलू. कोणी कट रचला, काय झालं तुला माहित?
जाऊ दे, ते बोलले बोलले जाऊ दे.
एक मिनिट एक मिनिट नाही साहेब, आम्हाला इज्जत आहे की नाही?
आम्हाला आम्हाला त्याच्या
नागेश, नागेश काय बोलू नको,
आम्ही बिन इज्जत.
मी
काय
आवाज खाली कर,
सांगितलं दाबलं
बोलू नको.
अहो तुम्ही बाईट दिली म्हणून आम्ही
आवाज खाली कर. आम्ही बिना
भाऊ, ऐका ना,
ए नागेश काय बोलू नको, नागेश काय चुकीचं बोलू नको.
इज्जतीचे आहे का? आम्हाला इज्जत नाही का? एक मिनिट, नाही नाही बोलू नका तुम्ही, थांबा, ऐका.
विषय असा आहे, विषय ऐकून घ्या.
आम्ही एक मिनिट, आम्ही तुमच्या जमीन, एक मिनिट, तसा नाही विषय.
आम्ही तुम्ही बोलले, आम्ही ऐकलं का नाही सगळं?
जाऊ दे
ते महेश
विषय आम्हाला
ना, ऐका ना
शेळके काय करतो आम्ही ऐकलं का नाही?
तुमच्याशी वाद घालायचा आहे का?
आम्ही
भाऊ, ऐका ना,
आम्ही वाद नाही घालत.
काय, आम्ही तुमच्यामध्ये आलो का बोलायला?
नाही नाही ऐका, तुम्ही
शैलेश भाऊ,
अहो ऐका ना, मी
म्हणले की नाही
ए नागेश उगाच
केलं त्यांना.
नाही,
तू काय बोलू नको,
तुम्ही पण आमचा आरोप केला का नाही?
हा कट आहे,
तुम्ही आमचा आरोप
हे बघा,
हा कट आहे, एक
केला का नाही?
काय बोलू नको.
मिनिट, हा कट आहे. जर एक मिनिट कट जर असता, नाही नाही तुम्ही म्हणता, एक मिनिट असू द्या, ठीक आहे.
आमच्यावर आरोप केला का नाही तुम्ही? आमचा आरोप केला का नाही? आमचा आरोप केला का? आम्ही काय बोललो का तुम्हाला काही?
आम्ही आरोप, एक मिनिट,
दर्शन भाई काय काय बोलले?
अहो ते काय आरोप केला माहिती खरं झालं का त्याने काय?
आम्ही आरोप नाही नाही मला बोलू द्या, ऐकू द्या, थांबा, मला बोलू द्या.
हा,
अहो आरोप केला माहिती खरं झालं का?
अहो ऐका ना, आम्ही
कशाला
मग मी काय बोललो का त्यांच्यावरती काही?
आरोप, अहो मला बोलू द्या ना, दोन
अहो त्याच्यावर डिस्टर्ब नका
नाही
नाही नाही कशाला हे काही बोलू लागले, आम्ही ऐकत, ऐकून घ्या दोन मिनिट ऐका.
ना करू. हा मग ठीक आहे ना, तुमचं म्हणणं नंतर
ज्या वेळेस यांच्यावर आम्ही कट
नागेश
द्या,
केला ना, यांची यांनी सुद्धा अॅट्रॉसिटी केली, यांची अॅट्रॉसिटी झाली तेव्हा आम्ही कट केलता का?
मी काय म्हणलं, इकडे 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 चला इकडे. हो गणेश इकडे, हो गणेश इकडे इकडे
आम्ही यांच्यासाठी जीव काढत होतो, विचारा तोंडावर.
तुम्ही चाला बरं तिकडं
दोन.
ही सत्य परिस्थिती आहे की नाही?
प्लीज, माझी नका
नाही नाही, तसा विषय नाही, तसा विषय
गणेश भाऊ इकडे या,
तुम्ही जावा तिकडं,
विषयांतर होतोय.
तुम्ही विचारा,
विषयाला वेगळं
आम्ही आलो का
यांची अॅट्रॉसिटी झाली तेव्हा कोण होतं?
अहो शंभर टक्के मी तुम्हाला काय
आलो का?
हेच
बोललोच नाही,
भाऊ चल
नेते होते ना, हेच
हेच नेतो ते काय बोललेलं नाही कोणाला.
आम्ही आलो का मध्ये?
नको इथं विषय,
नेते होते ना, असं नाही बोलायचं.
आम्ही आलो का मध्ये?
मग
माझ
साहेब जे झालं ते त्यावेळेस आमच्या
कशाला वाद करता,
पण
हा
आमच्या बरोबर झालं.
कशाला
आम्ही आम्ही नाही, पण
हवालदार तुम्ही
नाही,
आम्ही आरोप करतो,
आमच्यासाठी
अजिबात नाही, तुम्हाला नावच ठेवत नाही, तुम्हाला मी नावच ठेवत नाही भाऊ.
आम्ही आम्ही एक मिनिट, आम्ही मग आता काय बोलला का ह्या नेत्यांचा कट रचला, आम्ही कट रचाय बसलो,
आमचं म्हणणं नाही तसं भाऊ.
आमचं म्हणणं नाही.
असं नाही बोलायचं.
तुम्ही नका इथं थांबू, तुम्ही जावा, तुम्ही आता तुमचं झाला विषय, त्यांची बाहेर गेल, तुम्ही आता मध्ये नका येऊ.
असं तुम्ही डायरेक्ट म्हणता कट रचला, आता काय कट रचला?
आम्ही आलो का त्यांच्यामध्ये मध्ये? मग या शैली काय काम सांगा
हा मग तुम्ही जावा आता, जावा,
दर्शन भाऊ उगाच काही चुकीचं सांगू नका,
बघू. आम्ही आलो का मध्ये? त्यांनी किती आरोप केले माझ्यावरती?
ठीक आहे झाले तर अं, ठीक आहे
उगाच काही
हा,
जाऊ आता.
चुकीचं बोलू नका तुम्ही. काय
माझी
आम्हाला
ते काय बोलले,
हे एकत्र येईल, वि- काय होतं विषय वाढल
महेश शेळके सरपंचाचा विषय काय बोलायचा नाही, दलित बांधव असेल ना,
तुम्ही चुकीचं बोलूच नका. काही
ते नाही नाही ते म्हणणं नंतर घेईल, उद्या घेऊ आपण.
पैसे घेतले आणि मागे घेतले, मग तुम्ही कशाला काय सांगता?
ठीक आहे, जा
मी काय बोललो म्हणतो पार्श्वभूमी समजून
मग कोण बोललं,
जा ना
घ्या, आम्ही काय बोलतो,
कोण बोललं?
मित्रांनो, जा प्लीज, माझी रिक्वेस्ट आहे तुला, काय होईल विनाकारण वाद होईल.
असं नाही बोलायचं.
अहो तुम्ही मोठे आहेत म्हणजे आम्ही काही पण नाही ऐकून घ्या ना भाऊ.
आता तुम्ही म्हणता की आम्ही कट रचतोय, आणि आम्ही मिटवण्यासाठी सरपंचाला पण बोलवून घेतलंय का ह्याच्या कुठेतरी पडदा पडावा.
ठीक आहे बोला ना, हे ना तुम्ही मोठे आहेत ना, एवढं चिडू नका ना, मोठे आहेत ना तुम्ही.
अहो पण चिडाय ना हाय, अहो पण मग तालुक्यात वेगळा मेसेज जातोय, कट रचला.
तुम्ही तसं नाही, तुम्ही ज्या अँगलने येता ना असं हे करायला त्या अर्धी वेगळ्या.
मी त्यांना असू द्या, काय फरक नाही, आम्ही काय गिल्टी नाहीये. या माणसाचा भावांना विचारा एक मिनिट भाऊ, रात्रीच्या अकरा बारा
अहो नाहीये पण
शंभर टक्के आम्हाला आमच्या वेळेस सगळ्यांनी आम्हाला मदत केलेली आहे, शंभर टक्के मदत केलेली आहे, शंभर टक्के.
वाजता फोन आला, आम्ही आलो नव्हतो, आम्ही प्रोटेक्शन नाही केलं. मग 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 आता आम्ही आम्ही काय त्यांच्याच मागे आलोय का? तो कोण आहे, काय नाव आहे त्याचं?
अहो एक
आम्ही फक्त रोहित
खरा
मुलगा छोटा बोलला, त्याचं काय तुम्ही एवढा विषय लावून
खरात
अहो खरा ते ना, हा काळा आहे का गोरा आम्हाला माहिती नाही, संबंधच नाही त्याचा.
धरताय? हो सांगितलं त्यांनी.
फक्त तो आमचा कोण आहे, दलित भाऊ आहे, आमचा बांधव आहे, त्याच्यामुळे आम्ही आलो रात्री.
हो अहो
आमच्या शेजारी राहतो भाऊ म्हणून आम्ही सांगितलं ना, आमच्या शेजारी राहतोय, आम्हाला माहिती काय लायकी त्याची,
हा तुम्ही बरोबर बोलले, पण आता नाही नाही आम्ही कट रचायला आलो, मान्य आहे आम्हाला त्याचा.
भाऊ तो बोलला ते चुकीचं बोलला एकदम एकदम.
आम्हाला माहिती काय लायकी त्याची म्हणून
आम्ही त्याला काही आम्ही त्याला हे म्हणत नाही.
एक मिनिट, तो तुमच्या शेजारी राहतो म्हणलं, तुम्हाला माहिती आहे तो कसा आहे, शहाणा आहे का नालायक आहे, आम्हाला काय माहिती.
तो तो मुलगा काय म्हटला असेल
आम्हाला ऐका, आम्हाला अर्धा तास आधी फोन येतोय की आपल्या दलित बांधवांना असं असं बोलले म्हणून आलो.
ठीक आहे ना भाऊ, आता किती बोलायचं आता?
अहो चीड येते ना, असं कसं जर आम्ही यांना मदत करतो सात
हो येते ना, चला घ्या ना चला आता
भाऊ तो.
वर्षापूर्वी.
माझी चला, तुम्ही जावा तुमच्या घरी भाऊ, प्लीज चला आम्ही जातो, चला.
हो जरा.